नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या YouTube channel मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. Satyagrahi हा चॅनल आपण अद्यापर्यंत Subscribe केला नसेल तर कृपया Subscribe करावा. हा व्हिडिओ आवडला तर आपण जरूर लाईक करा. आपलं जे काही मत असेल ते कृपया कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. आज मी ज्या विषयावर बोलायला आलोय तो जातीवाद या विषयावर बोलायला आलेलो आहे. याचं कारण असं, काल चार तारखेला अहमदनगर येथे OBC समाजाचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये छगन भुजबळ असतील, बाकीच्या कार्यकर्त्यांची भाषणं झाली. त्याच्यामध्ये विशेषतः व्यक्तिगत पातळीवर टीका केली गेली ती म्हणजे युवा आमदार रोहितदादा पवार यांच्यावर. आणि ती टीका केली भारतीय जनता पार्टीचे मा आमदार आहेत विधान परिषदेवर, फडणवीसांचे पंटर म्हणून जे काम करतात ते गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर यांनी नेहमीप्रमाणे आपला काहीतरी बेछूट आरोप पवार कुटुंबियावर नेहमी सातत्याने जे करत असतात त्या पद्धतीने केला. आणि रोहितदादा पवार हे जातीवादी आहेत आणि जातीवादाचा चेहरा म्हणजे रोहित पवार, त्यांच्या रक्तात जातीवाद आहे अशा पद्धतीचा जाहीरपणाने त्यांनी आरोप केला पडळकरांनी. आणि म्हणून मग मला प्रश्न पडला की या पडळकरला अजून अद्यापपर्यंत जात, धर्म, चातुर्वर्ण्य हे काहीच माहीत नसावं कदाचित असं वाटतंय मला. आणि म्हणून हा व्हिडिओ मी आपल्यासमोर बोलवतोय. या प्रश्नांची मला उत्तर द्यायच्यात. याच्यात दोष पडळकरचा नाहीये. पडळकर ज्या तालमीत तयार झालाय ती फडणवीसची तालीम आहे आणि त्या फडणवीसच्या तालमीमध्ये त्याला विधान परिषदेवर आमदार केलं गेलं आणि आमदार झाल्यानंतर त्या फडणवीसांची चाकरी करणं, फडणवीसांना जे आवडेल ते बोलणं, फडणवीसांनी सांगितलेलं बोलणं, अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन सातत्याने राहिलेलं आहे. पडळकरला मी अरे कारे म्हणतो याचं कारण तो दहा वर्षांनी माझ्यापेक्षा लहान आहे, फार काय त्याचा माझ्यापेक्षा वयाने वगैरे काय मोठा नाही, सामाजिक कामाने सुद्धा माझ्यापेक्षा तो मोठा नाही असं माझं ठाम मत आहे. कारण तो फक्त बोलबच्चनगिरी करतो, कुठं समाजसेवा त्याची नाहीये, कुठं त्यांनी शिक्षण संस्था काढली किंवा कुठं समाजसेवेचं काम केलं असं काही नाहीये. मी मुद्द्यावर येतो की त्यांनी जातीवाद म्हणून रोहितदादा पवारांना तिथं टार्गेट केलं. काही कारण नव्हतं खरं तर. OBC चा मेळावा होता, OBC च्या अनुषंगाने तू बोलायचं, लोकशाही आहे, तुला अभिव्यक्ती स्वातंत्र्य जरूर बोल, पण रोहित पवारांना टार्गेट करायचं कारण काय त्या नगरमध्ये? त्याचं कारण एकच, रोहित पवार हे लॉंग टर्मचे नेते आहेत आणि भविष्य काळामध्ये हा युवा नेता महाराष्ट्राचा एक प्रमुख नेता होऊ शकतो की काय अशी भीती भाजपाला सातत्याने वाटते. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावरून पडळकर हे बोललेले आहेत. गोपीचंद पडळकरला मला नम्रपणाने सांगायचे, बाबा रे, तू ज्या जातीत जन्माला आला, अपघात, जन्म नावाचा अपघात कोणत्याही जातीत होऊ शकतो कोणाचा, परंतु त्या जन्म नावाचा अपघात ज्या जातीत झाला त्या जातीच्या संदर्भामध्ये तुला माहिती आहे का, तू आपण मी आलो असून तू असेल आपण शूद्र म्हणून गणलेलो गेलो हे तुला माहिती आहे का? अरे बाबा, ज्या चातुर्वर्ण व्यवस्थेने ही जाती व्यवस्था निर्माण केली, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, या देशातला बहात्तर टक्के समाज शूद्रमध्ये मोडतो. तू धनगर असेल, मी कुठल्या तरी जातीचा असेल, आपण सगळे शूद्रामध्ये मोडतो. बाळा, तुला माहिती आहे का, देवेंद्र फडणवीस स्वतःला ब्राह्मण समजतात.
ते स्वतःला ब्राह्मण म्हणून मिरवतात, जाहीरपणे त्याचं कौतुक सांगतात. त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी मध्यंतरी सांगितलं की आम्ही ब्राह्मण आहोत आणि ब्राह्मण आहोत म्हणून आम्ही श्रेष्ठ आहोत. त्यांचं वक्तव्य असं आहे, मी मीडियातलं वाचून दाखवतो. आम्ही ब्राह्मण आहोत, आम्हाला याचा गर्व आहे. आम्ही बुद्धिजीवी स्वाभिमानी आहोत. आम्हाला स्वतःचं मार्केटिंग करता येत नाही ही आमच्यात कमी नाहीये, पण आम्ही नाही करत. आमचं तसंच दिसून येतं, तीही आमची महानता आहे, ती तशीच दिसून येते. म्हणून आज देवेंद्र फडणवीस सीएम आहेत न मागता. कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही बुद्धिजीवी आणि स्वाभिमानी आहोत. जन्मताच ते बुद्धिजीवी आहेत, बाकीचे काही म्हणजे मतिमंद असतात का? हा सवाल तुला मी विचारतोय पडळकर. दुसरं काय आहे, फडणवीसांनी काय सांगितलं माहितीये तुला? फडणवीस म्हणाले, ब्राह्मण मंडळी समाजात साखरेचा गोडवा निर्माण करतात, तसेच ब्राह्मण समाज काही मागत नाही, हीच त्यांची खासियत आहे. बरोबर आहे, ब्राह्मण काही मागत नाही. नुकताच आता चार दिवसापूर्वी राज्य सरकारने, तू ज्या सरकारमध्ये सामील आहेत त्या भारतीय जनता पार्टीच्या ट्रिपल इंजिन खोके सरकारने परशुराम आर्थिक विकास महामंडळ काढले ब्राह्मणांसाठी, न मागता काढलं. त्याच पद्धतीने ईओडब्ल्यू जे आरक्षण दिलं आर्थिक मागास, कुणी मागितलं नव्हतं देशामध्ये, तरी नरेंद्र मोदींनी ते आरक्षण दहा टक्के दिलं आर्थिक मागासासाठी. हे कोणासाठी दिलं हे तुला माहिती आहे का? न मागता दिलं. त्यामुळं फडणवीस असतील, त्यांच्या पत्नी असतील, ते आपल्याला ठामपणे सांगतायत, पण तुला कळत नाही रे. ते सनातन प्रभात तुला माहिती आहे का? आर एस एसची एक विंग आहे, त्या सनातन प्रभातचं मुखपुत्र आहे. त्या सनातन प्रभात संस्थेने स्पष्टपणाने अनेकदा सांगितलेलं आहे की आपल्या धर्माचे नाव हिंदू धर्म असे नसून आर्य सनातन वैदिक धर्म असे नाव आहे. हिंदू धर्म हे नाव परकीय मुसलमान शासकांनी ठेवले आहे. जे वेद आणि वेद संस्कृती मानतात ते आर्य आहेत. आज धर्मसंस्काराचा परिचय करून देणे, सुवर्णयुगारंभ करण्यासाठी सर्वांना धर्मशास्त्र सांगणे आवश्यक आहे. पडळकर, तुला हे समजतं का रे बाळा? तू कसं काय रोहित दादा पवारांना जातीवादी म्हणतो? तुला जातीवादी कोण आहे, ह्या जाती निर्माण कोणी केल्या कळतं का तुला? आर एस एसचे प्रमुख जे आहेत ना, सर्वे सर्वा सर्व सरसंघचालक, ज्यांच्या आदेशाने आर एस एस चालते, ज्यांच्या आदेशाने भारतीय जनता पार्टीचं कामकाज चालतं, त्या सरसंघचालक मोहन भागवतांनी स्पष्ट सांगितलं स्पष्ट सांगितलं की ह्या जाती ज्या निर्माण केल्या त्या ब्राह्मणांनी निर्माण केल्या. त्या ब्राह्मणांनी निर्माण केलेल्या जाती तुला मी दाखवतो ती बातमीचं कात्रण, तुला शक्य असेल तर वाच, मी ते दाखवतो. जाती ईश्वराने नव्हे ब्राह्मणांनी निर्माण केल्या हे सरसंघचालक त्या ठिकाणी जाहीरपणे सांगतायत. ते मुंबईमध्ये बोलले होते, जाती ईश्वराने बनवले नाही तर त्या ब्राह्मणांनी निर्माण केल्या आहेत, असं स्पष्टपणाने मोहन भागवतांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. आणि मग या पद्धतीने जर त्यांचं भूमिका आहे हे जर सांगतायत, त्याच पद्धतीने एकदा हे सरसंघचालक मोहन भागवत काय म्हणाले माहितीये का? एकदा नागपूरच्या सभेमध्ये म्हणाले, आपण आपल्याच लोकांना मान खाली घालावी लागेल अशा पद्धतीने वागवले, परिणामी आपल्यातील दरी वाढत गेली. दुर्दैवाने हे पाप आपल्याकडून घडले, त्यामुळे आता या पापाचे पापक्षेल पापक्षालन केल्याशिवाय गत्यंतर नाही. ब्राह्मण समाजाने आता पापक्षालन केलं पाहिजे असं जाहीरपणाने मोहन भागवत म्हणतात. का म्हणतायत ते? काय केलं ब्राह्मणांनी असं की पापक्षालन करावं असं मोहन भागवत स्वतः म्हणलेत आर एस एसचे प्रमुख. तुला कळतं का आर एस एस आणि ते सगळं कामकाज त्यांचं, त्यांची षडयंत्र, त्यांची कूटनीती, त्यांचं जाती धर्मवादाच्या संदर्भातलं तत्वज्ञान तुला माहितीये का? अरे ते आरक्षणाच्या विरोधात आहेत. जाहीरपणाने मोहन भागवतांनी दिल्लीमध्ये एकदा सांगितलं की जाहीरपणे सांगितलं मोहन भागवतांनी की घटनेतील आरक्षणाच्या नीतीला संघाचा पाठिंबाच आहे, पण जातीच्या आरक्षणाची मागणी योग्य नसल्याने त्यांनी मांडले. पाटीदार, मराठा, जाट यांच्या आरक्षणाला विरोध त्यांनी दर्शवलेला आहे जाहीरपणाने. त्याचबरोबर फडणवीस सुद्धा मागच्या आठवड्यात म्हणले की मराठा समाजाला सरसकट आरक्षण शक्य नाही, कायद्याने मराठा आरक्षण देणं शक्य नाही, कुणबी ज्यांचं नातलग आहे त्यांना देता येईल. आता हे सगळे स्पष्ट सांगतायत. दुसरं, OBC मेळाव्यामध्ये तुझ्या छगन भुजबळ आणि तुला सगळ्याच OBC नेत्यांना माझा जाहीर सवाल आहे, छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर ज्या संभाजी भिडेंनी जाहीरपणाने सांगितलं की महात्मा फुले समाज सुधारक नावाच्या भडव्यांच्या यादीतले आहेत असं तुम्हाला जाहीरपणे संभाजी भिडे बोललेत. शिवाय मनु हा संत ज्ञानोबा आणि तुकोबापेक्षा श्रेष्ठ होता हे संभाजी भिडे बोललाय. संभाजी भिडे महात्मा गांधीच्या बद्दल गरळ ओकतो, महात्मा फुल्यांच्या बद्दल गरळ ओकतो, ज्ञानोबा तुकोबांच्या बद्दल गरळ ओकतो. ज्या OBC समाजातून तुम्ही येता त्या OBC क्षुद्र समाज आहे तो संभाजी भिडे जे बोलतोय तुम्हाला मान्य आहे का? आहे का हिंमत तुमच्यात त्याची जाहीर निषेध करण्याची? पडळकर आणि भुजबळ तुम्ही उत्तर द्या. जर तुम्ही उत्तर देत नसाल तर तुम्ही डुप्लिकेट आहात, एवढंच मला या निमित्ताने सांगायचे. मुद्दा काय आहे, आज सुद्धा धनगर आरक्षणाच्या संदर्भात पडळकर सुप्रियाताईंनी आज जे काय बजेटचं अधिवेशन संसदेत चालू आहे आज प्रश्न विचारला, मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम आरक्षणाच्या संदर्भात हो की नाही या संबंधाने उत्तर सुप्रियाताईंनी संबंधित खात्याच्या मंत्र्याला मागितलं. आज त्या संबंधित खात्याच्या मंत्र्याने स्पष्ट सांगितलं की मराठा धनगर आरक्षणाच्या अनुषंगाने कुठलाही प्रस्ताव गेल्या काही वर्षात केंद्र सरकारकडे आलेला नाही. ते फडणवीस तुला वापरून घेतात रे बाळा, फडणवीस तुला बोलायला सांगतात, फक्त तुला सोडलेलं आहे बोलायला आणि तू बोलत सुटतो काही पण, कशाला फेकाफेकी मारतो. बारामतीच्या त्या धनगर समाजाच्या उपोषणाच्या याच्यामध्ये दोन हजार चौदा मध्ये फडणवीसांनी जाहीरपणे सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आलो की तुम्हाला धनगर समाजाला आरक्षण देऊ. मिळाले का रे बाबा? दहा वर्षे होत आली, अद्यापर्यंत केंद्र सरकारने मन की बात केलेली नाही तुझ्या नरेंद्र मोदींनी.
फडणवीस बोललेलं नाही. तुझ्यात हिंमत आहे तर फडणवीसला विचार ना, धनगरांचं आरक्षण एसटीतलं काय झालं? अरे तू OBC मेळाव्यात पण जातोय आणि तुला एसटीतलं आरक्षण पाहिजे. तुझी एक भूमिका ठरव ना काहीतरी. गणप गोपीचंद पडळकर, तू नाही बोलत ते. तुझी भाषा जी आहेत ना ती आर एस एसची भाषा आहे, जातीवाद्यांची भाषा आहे. तुझ्या रक्तात खरं तर तू धनगर असून सुद्धा लाज वाटते तुला की तू OBC कसा आहेस. तुला महात्मा फुले वाचले का तू? महात्मा फुल्यांचं छगन भुजबळ विसरलेत. त्यांनी समता परिषद सत्यशोधक चळवळ महात्मा फुल्यांची सोडून दिली. गोपीचंद पडळकर, छगन भुजबळ, तुम्ही सर्वांनी गुलामगिरी नावाचं महात्मा फुल्यांचं पुस्तक ताबडतोब वाचा. तुम्ही गुलामगिरीत आहात, बौद्धिक गुलामगिरीत आहात, मानसिक गुलामगिरीत आहात, जातीय गुलामगिरीत आहात. त्यामुळं सांस्कृतिक गुलामगिरी तुम्ही स्वीकारलेले लोक, रोहितदादा पवार जे सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन चालतात, त्या रोहितदादा पवारांनी युवा संघर्ष यात्रा काढली, त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे युवक होते. कधीही ते जातीवाद करत नाही. शरद पवार साहेबांनी OBC ला आरक्षण दिलं म्हणून तुला आरक्षण मिळेल रे. एन टी व्हीजेएनटी OBC ला जे आरक्षण लागू केलं ते पवार साहेब मुख्यमंत्री होते तेव्हापासून लागू झालं. पडळकर, तू पवार साहेबांना श्रेय देशील का कधी? नाही देणार. या राज्यामध्ये, या देशामध्ये कधीही भारतीय जनता पार्टीने कुणाला आरक्षण दिलेलं नाही. असेल तर सांगा. छगन भुजबळ साहेब, OBC चं आरक्षण ज्या पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केलं त्याचं श्रेय पवार साहेबांना द्यायला लाज वाटते का? पडळकर, तुला पवार साहेबांनी OBC ना व्हीजीएनटी एनटीला आरक्षण दिलं चौऱ्याण्णवचा जी आर काढून, तुला लाज वाटते का त्यांना श्रेय द्यायला? कशाच्या आधारावर रोहित दादांना तू जातीवादी बोलतो? हे तुझं राजकीय ढोंग आहे. फडणवीसांच्या माध्यमातून तू बोलतोय. तुला माझं जाहीर आव्हान आहे, या OBC आरक्षणाच्या संदर्भामध्ये, जातीवादाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने जो संतांनी विचार मांडलाय त्या जातीवर्ण व्यवस्थेच्या अनुषंगाने कधी पण जाहीर चर्चा करायची तयारी ठेव. विकास लवांडे तुझ्यासाठी कुठेही जाहीर चर्चा या मुद्द्यावर सगळ्या करायला तयार आहे. खोटे निंदा नालास्ती रोहित पवारांची करू नको, त्यांनी काही फायदा होणार नाही. लोक त्यांना ओळखतात. विकासाचं, सर्वांगीण विकासाची भूमिका घेऊन, महाराष्ट्र धर्माची भूमिका घेऊन रोहित पवार त्या ठिकाणी सर्व धर्म समभावाचा विचार घेऊन काम करतायत. त्यांना विनाकारण टार्गेट केलंय, हे तू फडणवीसांच्या सांगण्यावरून करतोय. मित्र हो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, भूमिका पटली असेल, ज्यांनी चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण केली, जातीवाद निर्माण केला, त्या आर एस एस भाजपाच्या बरोबर या OBC समाज जातोय, ही शोकांतिका आहे. ज्यांना महात्मा फुले वाचण्याची गरज आहे, संतांचे समतेचे विचार वाचण्याची गरज आहे, त्यांनी ते वाचावेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल आपण जरूर इतरांना पाठवा, प्रत्येक OBC पर्यंत पाठवा. आवडला असल्यास लाईक करा, आपली मत काय असेल ते कॉमेंटमध्ये जरूर मांडा. मी ज्या पडळकरांनी रोहित पवारांच्यावर जातीवादाचा ठपका मारण्याचा प्रयत्न केला त्या पडळकरांचा आणि त्या OBCतल्या मेळाव्यातला छगन भुजबळ यांचा मी जाहीर निषेध करतो.